नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण थोड्या वेळात पूर्व पूर्वीच आपण लाईव्हला आलो होतो आणि तिथे आपण सांगला होता की बकासूर आज पळणार आहे. आणि त्याचनंतर भरपूर जणांचे आपल्याला लाईव्हला चॅट्स आले, मेसेज आले की बकासूर पळताना दिसणार नाही. तर मी ग मी डिसिजन घेतला की आपण नक्कीच मालकांशी बोलूया, मालक काय सांगतात ते अपडेट तुम्हाला आपण देऊया. तर मी भावांनो आत्ताच मालकांना कॉल केला होता व्हिडिओ काढायच्या पूर्वी आणि मालकांशी अपडेट घेत घेतली होती की त्यांना विचारलं का आज नक्कीच खरंच आपला बकासूर डॉन देव आपला पळताना दिसणार आहे की नाही. तर स्वतः मालकने सांगलेलं आहे की बकासूर काय आज आपल्याला पळताना दिसणार नाही. तर भावांनो मालक स्वतः बोलले की बकासूर काय आज आपल्याला पळताना दिसणार नाही. आणि भावांनो अजून एक सांगायचं झालं म्हणजे तर मैदानाला सुरुवात देखील झालेली आहे. आणि भावांनो आता माझ्या माहितीनुसार दहाच्या वरती गट गेले असतील, ते सुटू सुटत असतील. तर भावांनो एवढा उशीर काय बकासूर आपला मैदानात येत नसतोय, गटाच्या अगोदरच येत असतोय. तर अजून बकासूर काय बोलल्यावर मैदानात दाखल नाही झाला, त्यामुळे आज बकासूर काय आपल्याला पळताना दिसणार नाही. जर पळताना दिसला असता तर नक्कीच लवकरच आपला डॉन मैदानात दाखल झाला असता, परंतु आज बकासूर शंभर टक्के निश्चित पळताना दिसणार नाही आहे. भावांनो आपल्या मालकांशी बोलणं झालेलं आहे, तर ही खात्रीशीर अपडेट असणार आहे आपल्या चॅनलकडून. तर सर्वांना विनंती आहे, बकासूर काय आपल्याला पळताना दिसणार नाही, अफवावर बळी पडू नका. तर नक्कीच बकासूर आपला पुढच्या मैदानामध्ये म्हणजेच प सव्वीस सत्तावीस तारखेला आपल्याला पळताना दिसू शकतो आपला लाडका देव बकासूर. तर नक्कीच त्याला शुभेच्छा देऊया. आज बकासूर आराम करणार आहे आपला. धन्यवाद भावांनो.